नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दोन कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शाश्वत शेती आणि समृद्ध शेतकरी, कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पाण्याचा सुयोग्य वापर करण्यासाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर कृषी समृद्धी योजना राबवण्यात येणार आहे. कृषी समृद्धी योजनेत दरवर्षी सुमारे पाच हजार कोटीच्या गुंतवणूक आधारित असून आगामी पाच वर्षासाठी पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात येणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांचा शाश्वत विकास साधणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे, आधुनिक साधन सामग्रीचा वापर करून उत्पादन क्षमता वाढवणे, नैसर्गिक संकटापासून संरक्षण मिळवणे आणि शेतीला फायदेशीर व्यवसायात रूपांतरित करणे हे या योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. कृषी समृद्धी योजना शेतकऱ्यांच्या भविष्याला नवसंजीवनी. गुंतवणूक पाच हजार कोटी रुपयाची मोठी गुंतवणूक, शाश्वत शेती, पाणी व्यवस्थापन आणि मृदा आरोग्यावर भर, हवामान तंत्रज्ञान, चांगल्या उत्पादनासाठी हवामान अनुकूल तंत्रज्ञानाची अंमलबजावणी, मूल्य साखळी विकास, शेतमाल प्रक्रियेसाठी मूल्य साखळी आणि पायाभूत सुविधांचा विकास, नैसर्गिक शेत अनुदान, नैसर्गिक शेतीसाठी स्वतंत्र अनुदान देण्याचा राज्य सरकारचा ऐतिहासिक निर्णय आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.